आणले, पण पॅन आणायला विसरलो, पण आपल्याला फ्राय आयटम खायचा होता.
जा तिचे तोंड मांड
स्मोक त्याला पूर्ण लागता बघ.
हे बघ, हे फोटो काढून वापरील बघ. Smoky Flavour.
smoke.
नाही तर
हम्म, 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 हम्म. एकदम भारी.
तिला जायचंय गिरणा काढू.
तव्यावर बनवतो त्याच्यापेक्षा भारी लागता.
हे चिकन मॅरिनेशन केलेलं,
आणि इथे गावाला करतोय म्हणजे अजूनच छान होणार.
आणि गावाच्या पाण्यात आणि चुलीवरचं जेवण म्हणजे अजून भारी. आणि आता हे चिकन
हे मॅरिनेशन केलंय.
मॅग्ने आलं लावून त्याला मॅग्नेट केलेलं आहे.
कुठं ते मोठा
जा मित्रांनो, मी pramod Gurav आणि तुम्ही बघताय गाव. मित्रांनो, आजची जी पार्टी आहे ती आगळी वेगळी आहे. काल दोन दिवसापूर्वी आम्ही इथेच जेवण केलं होतं, अं, ते गावठी पद्धती म्हणजे गावच्या पद्धतीमध्ये केलं होतं. आणि आजची जी आहे ती मुंबईवरून आगरी म्हणजे आमचे मित्र आहेत ते अं, इकडे म आमच्या गावामध्ये आलेत आणि आम्ही त्यांना आज घेऊन येलो आहेत. मग वहिनी पण आल्या आहेत, सगळेजण आले आहेत आणि ते आगरी पद्धतीमध्ये मध्ये जेवण बनवणार आहे. अशी वे- आगळी वेगळी एक अं, मला इथे म्हणजे गावामध्ये खायला भेटणार आहे रेसिपी. त्यावरती मी तुम्हाला रेसिपी पूर्ण दाखवतो. चिकन वगैरे आणलं आहे, बॉयलर चिकन आहे, गावठी चिकन आहे, अं, गावठी कोंबड्याचं, ते वेगवेगळं बनवणार आहेत. आणि मग ते आता आपण बघू, चला दाखवतो. तुम्ही हो हा व्हिडिओ नक्की बघा पूर्ण. हे बॉयलर आहे का गावठी आहे?
हे चिकन आहे, बॉयलर बॉयलर गावठीचा रस्सा करणार आहे, हे सुका करतो म्हणून दही वगैरे घातले त्याच्यात.
बॉयलर आहे. ही गीता आहे, अर्जुनची वाईफ, आणि या वहिनी आहेत, ह्या मुंबईवरून आल्या आहेत, डोंबिवलीवरून. आज आज हेच लोक बनवणार आहे. हां, तुम्ही डोंबिवलीवरून?
आम्ही डोबी
अच्छा अच्छा. आणि खारेगाव, खारेगाववरून. मग आज तुम्ही आम्हाला जेवण ब- बनवून घालणार आहेत. चालेल. आगरी पद् आगरी पद्धतीत जेवण बनवणार आहेत बघा.
आगरी पद्धतीचं
मॅग्नेट करून ठेवलं आहे कसं.
आलं लसूणची पेस्ट आहे आणि दही लावलंय.
आलं लसूणची पेस्ट आहे आणि दही लावलं आहे.
होईल लाल होईल.
हे गावठी
गावठीचा रस्सा.
गावठीचा रस्सा, हा झणझणीत रस्सा आगरी पद्धतीमध्ये. आणि याच्यावर भात ठेवलेला आहे. हे आमच्या सत्यवानची वाईफ, आमच्या वहिनी, माझी मिसेस. आणि ही चिल्लर पार्टी. ए चिल्लर पार्टी बघा इकडे कशी मजा मारते बघा. हा, कसे एन्जॉय करतात बघा हे. हा वेद आहे, हा पाण्याला घाबरतो. हिरुच्या पण, हिरुच्या इकडे बघा, पाण्याला घाबरते. हे मुंबई, खारेगाव, ठाणे, खारेगाव कळवा आले.
हो, रेड्यांचं जोत, तिथे म्हस एक आहे, दुसरी पण म्हस आहे. वेळ वर चालला.
काढूया काय? हो. कसं बाळतलंय
होणार होणार.
सुनील पायाखाली निकारी आहे.
जंगले कधी टाकले ते पोरगे बिरगे तिथे पण लपडा करतात.
पोरं गाडी भीती नाही, पाणी सुकलं पाहिजे.
पाणी टाकलं, काढलं पाणी, खाली पाणी आहे.
फक्त ना पाच मिनिटं ठेवा आणि बाहेर काढा.
बनवलं एकट्याने जेवण, बापरे
हो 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 आणि काय, दोघांनी बनवलं.
आणखी काय केलं
दोघांनी आणि मिसेसने मी.
तुम्हाला? काय- काय लागलं ते?
हे पूर्ण मुंबई मुंबईत सारखं जेवण आहे आगरी पद्धती. वेदना जबरदस्तीने नेला.
पकडून उभा.
ये इथे होते, उभा राहा इथे अगोदर.
इथे आंघोळ कर, उभा राहा.
रस्सा झाला बाबा. सुका मटनची कांदा टाकलाय, तेल, कांदा. हा
त्या रुच्याला नको त्या.
कांदा आणि काय काय, खडा मसाला, खडा मसाला, सुका चिकन आगरी पद्धतीत.
अख्खा गरम मसाला, खडा मसाला, खडा मसाला लिहा. लाल होईल वेळ वाचत.
हे काय मीठ, हे कलर वेगळा आहे कुठचे, लाल मीठ,
मीठ टाकून.
हे आमचं सेंद्रिय मीठ आहे.
नाही हा, याच ही सेंद्रिय वाली बाई.
सेंद्रिय मीठ, सेंद्रिय मीठ. अच्छा डाय
मीठ पण आगरी पद्धतीत
<laughs> हे मीठ पण आगरी पद्धतीचं आहे.
मीठ पण लाल नाही.
<laughs> हे
झालं रेडी.
हे रस्सा, गावठी रस्सा,
हा रस्सा गाव आगरीवाल्यांच्या बाजूला राहिलेली, आगरीत मध्ये राहिलेली थोडीशी हळद
अर्धी आगरी तिच्या बरोबर राहून.
थोडीशी म्हणजे जास्तच हळद,
जास्त. आता येलो
गावठी हळद,
गावठी हळद होती, गावठी हळद. दुसरं काय आहे, गरम मसाला,
गरम मसाला, गरम मसाला,
सगळा अख्खा गरम मसाला वाटलाय तो.
गरम मसाला
आणि हा आमचा घरचा मसाला.
हा आगरी मसाला,
घरचा डोंबिवलीवरून आणलाय आगरी मसाला, हा स्पेशल घेऊनच आलेले आहेत ते.
आगरी मसाला
हे बघ
असं झणझणीत होणार आहे ना, लाल लाल.
त्यांना पाय त्यांना हां हां झणझणीत. आता ही ग्रेव्ही आहे ती जबरदस्त झाली बघ.
हे चिकन मॅरिनेशन केलेलं,
आणि इथे गावाला करतोय म्हणजे अजूनच छान होणार.
आणि गावाच्या पाण्यात आणि चुलीवरचं जेवण म्हणजे अजून भारी. आणि आता हे चिकन
हे मॅरिनेशन केलंय.
मॅग्ने आला लावून त्याला मॅग्नेट केलेलं आहे.
वाटण नंतर फक्त टाकूया.
हे काय आता खोबरं वाटण.
वाटण वाटण सगळं वाटण ना जास्त.
तसंच घालायला पाहिजे होतं.
आपण बनवतो तेव्हा वाटण असंच घालतो का?
आपलं हे वाटण वेगळं आहे, हे फक्त सुकं खोबरं आहे,
आलं, लसूण, मिरची आणि कोथिंबीर.
आलं, लसूण आणि मिरची आणि कोथिंबीर.
आलं, लसूण, मिरची आणि कोथिंबीर.
आणि आपण करतो त्याच्यामध्ये कांदा भाजून घालतो.
बारीक वाफेत पाणी होतं. काकीनी झाकण पाणी
असं पाणी सुटणार आता.
कलरच बघून बघा, भजी असल्यासारखी वाटतात,
कांदा भजी.
कांदा भजी असल्यासारखी. हे खोबऱ्याचं पाणी टाकलं. आता आपण वीस मिनटं थांबू. आणि कोथिंबीर,
ह्याच्यात जरा मसाला कमी
ओली कोथिंबीर टाकली.
चिकन मसाला आहे ना? हा, तो
नाही शिजला, नाही नाही शिजला.
कोंबडं मोठं होतं वाटतं.
नाही शिजलं.
कोंबडं जुना
जुन आहे, जुन बोलले काका मला बोलले.
कोण जुना
साईडला उचका ए पृथ्वी.
रेडी झाला सुक्या चिकन. तर नवीन रेसिपी बाबा, दगडावरती करवंद आणली यांनी बघ, दत्ताने जाऊन झाडच तोडून घेऊन इलो. वेगळी रेसिपी आता दगडावरती फ्राय. तेल लाव. हा हा नाही
परसराव ते हो ना
तेल घालायला पाहिजे होतं, तेल घालायला पाहिजे होतं.
ते दगड हे करतायत.
अळसाळत दगड.
हा धर, या ठेव. धुवून घ्या पण. हा घालते हात घाल.
चला, मीठ मसाला लावला ना?
हो, सगळा बँक
हा, ठीक आहे.
तुमचाच मसाला लावला.
नाही, राहू दे, राहू दे, चला.
आगरी मसाला लावून नवीन रेसिपी दगडावरती.
गरम होईल तसं ते भाजेल आता, शिजल, शिजून निघेल.
हे बाहेर लागेल. ह्याच्यावरती प्लेट वगैरे काय नाही, प्लेट आहे का
आता आपण वीस मिनटं थांबूया आणि नंतर बघूया.
टाकायला? हा इथे द्या ना.
आता थोडं झाकण मारूया.
पत्रा आणलेला अल्युमिनियमचा माझ्या घरी होता.
नाही नाही, पण हे बेटर आहे.
नाही, आग लागली पाहिजे ना त्याला.
अहो, पण ती खरीच मेन आहे.
नाही नाही, ऐकून घ्या तरी. हे बघा, ओ हवा रवली का आता?
एक नंबर स्मोकी फ्लेवर आहे ना त्याला.
स्मोकी फ्लेवर, स्मोक त्याला पूर्ण लागता बघ.
बोलतो त्याला. हे बघ, हे फोटो काढून वापरिलं बघ.
स्मोक.
स्मोकी फ्लेवर.
हे तुमचे आता फोटो रिटर्नला.
सुट्टी ना
जेवायला बसले.
आपल्यामध्ये सुट्टी बोलतात ना.
हा काय वनभोजन आहे? काय वनभोजन?
भात पण घेऊया.
बघा पेटली.
अर्जुन काय रेसिपी एक एक नवीन ट्राय करता हे रेसिपी. या दगडावरची रेसिपी तुम्ही कधी खाऊ नसतेली.
सगळं काम मीच केलं याचं, विचारू नका आता.
दगडावर आणि स्मोक म्हणजे धूर लागून त्याचे वेगळे फ्लेवर येतात
निघेल ते त्याला आला बिला लागून निघेल.
अशी. अर्जुन काय सांगा, दोन शब्द सांगा बघू.
हे आम्ही कसं आहे माहिती आहे काय, आता जर समजा आपण रानात आलो आणि आपल्याकडे काही जर साधन नसेल, समजा
हां एकदम परफेक्ट
तवा नसेल, समजा आपण जर आणायला विसरलो, तर आता आपल्याला फ्राय आयटम खायचा होता पण तो पॅन आणायला विसरलो आपण. बाकी जेवण आपण टोप आणला, पॅन आणला, सगळं म्हणजे टोप आणले, बाकी सर्व चमचे आणले, पण पॅन आणायला विसरलो. पण आपल्याला फ्राय आयटम खायचा होता, करणार काय? तर आम्ही हा नॅचरल पॅन म्हणजे एक पातळ दगड घेतला आणि तो ठेवला आणि त्या त्याच्यावरती हे आता आपण फ्राय करतोय. तर पहिल्यांदा दगडाप्रमाणे तो जो तवा वगैरे आपण आता बनवतो हे सगळं दगडा दगडानेच बनलेलं असतं. पण हे आता ह्याच्यावरती कुठलीही प्रक्रिया न करता नदीतला उचलून दगड आणलेला आहे. त्याला तापायला फक्त खूप वेळ लागतो.
संध्याकाळपर्यंत तरी शिजतील का?
झाले.
झाले, इफेक्ट झाला त्याच्यावरती
मग ते हे नॅचरल आहे.
हे जेवेपर्यंत होतं ते काम.
झाले, थोडस नॉर्मल बाकी म्हणून
कसले झाले तुम्ही कंच्या पण खाला.
झाला एकदम. आता टेस्ट बघूया.
विद्या
हम्म.
कोणी आला
भारी टेस्ट लागली.
कोकमाचा आगार असायचा
हम्म. जबरदस्त लागतं रे.
मस्त लागतं ना, भारी लागतं एकदम याच्यावर.
हम्म. जबरदस्त म्हणजे एकदम आगरी मसाला आहे ना त्याका, म्हणून भारी लागता. जबरदस्त टेस्ट लागली, जबरदस्त. तव्यावरचा एकदम दगडावरचा आता बनवला ते बघा.
त्याचा रिव्ह्यू द्या.
हा
काय
हो जेव बसाय तिला जागा आहे तर
बघा.
अरे आमका
हम्म, हम्म, हम्म.
तिला वाडा,
एकदम भारी.
तिला जायचंय फिरण्या काढू.
तव्यावर बनवतो त्याच्यापेक्षा भारी लागता. स्मोक दगडावर बनवला. हम्म, हम्म. हे काढा.
येणीवर पत्रावळी ठेवा नाही आणि तिला खाली बसायला जाऊ.
हा भारी झाला.
कुठं चाललं तू पण आता?
चला बाय बाय, पुन्हा या. मजा आली.
एकदम
हां हां
यांना नेक्स्ट टाइम म्हशीवर यायला पाहिजे
एकदम मस्त.
हो pramod Gurav
हां.
जत्रेला जाऊ आपण.
अरुण काका bye Bye, enjoy.
yes.
Slow आमचे मालक रिसॉर्टचे. चला बाय बाय.
वन.
रेडे बघ.
नाही होतो पण जे होतो.
I am going to खामण्याच्या होळात पाच.
मित्रांनो, आगरी पद्धतीत केलेलं जेवण तुमका कसा वाटला नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आवडला तर तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, तोपर्यंत भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.